होय, हे महायुती सरकार नाही तर मिंद्यांचं असंवेदनशील सरकार आहे. म्हणूनच या राज्यात महिलांवर होणारे अत्याचार उघड्या डोळ्यांनी पाहिले जातात. महिलांचं समाजात असलेलं अस्तित्व आणि महत्त्व यांना माहीत नसावं म्हणूनच याचीच आठवण आज आम्ही मिंदे सरकारला करून देणार आहोत. कुटुंबाला व समाजाला आधार देण्यात महिलांचं मोलाचं योगदान असतं. म्हणूनच महिलांना जगतजननी व देवीची उपमा दिली जाते. पण खरंच त्या उपमेप्रमाणे तिचा सन्मान केला जातो का? महायुतीचे बडे नेते म्हणतात की राज्याची अर्थव्यवस्था चालवण्यात महिलांचं मोलाचं योगदान असतं. मग महिलांना तुमच्या सत्तेत लैंगिक अत्याचारांना सामोरं का जावं लागतं? वारंवार अत्याचाराच्या घटना घडत असतानाही महिलांना सरकारकडून विशेष संरक्षण का दिलं जात नाही? महिलांच्या अस्मितेचा विचार का केला जात नाही? महिलांना प्रत्येक क्षेत्रात अपमानाची वागणूक का दिली जाते? महिलांच्या सक्षमीकरण आणि सशक्तीकरणासाठी सरकारकडून ठोस पावलं का उचलली जात नाही? असे अनेक प्रश्न माझ्यासारख्या अनेक बहिणींच्या आज मनात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी आपल्या सगळ्या बहिणींना पुन्हा एकदा रणांगणात उतरून या सरकारला जाब विचारायचे आहे. नारी शक्तीला ताकद देऊन आपल्या बहिणींचे भविष्य सुरक्षित करा.